हॉटेलमध्ये बसल्या बसल्या लागली 65चं पण ऑपरेशन करून टाकलं. काउंटरमध्ये निवांत हसरा चेहरा घेऊन पुढचं चार दात दाखवत बसलेलो, कारण आपल्या हॉटेल तुळजाला दुपारची पण गर्दी व्हायला लागली ना, त्यामुळे येड्यागत कोऱ्या कागदाकडे जरा बघितलं, एवढ्यात मला पण भुका लागल्या, त्यामुळे लगेच किचनकडे धाव घेतली. किचन मधला कांदा आणि लिंबू चिरलेला बघून मला 65 लय खाऊ वाटायला लागलं. त्यामुळे मॅरिनेट केलेल्या चिकनला उकळलेल्या तेलाबरोबर कुस्ती खेळायला तयार केलं आणि ऑलिम्पिकची तयारी कुठवर आल्या बघायला मी हॉटेलच्या बाहेर गेलो. पण ऑलिम्पिकचा खेळ दिवसा बंद असल्यामुळे मी आपल्या हॉटेल तुळजाच्या बोर्डाकडे बघत बसलो. पण लगा chicken आणि उकळलेल्या तेलाच्या कुस्तीचं मला लय टेन्शन यायला लागलं. त्यामुळे तसाच बाहेरनं फरफडत आत किचन मध्ये त्यांच्या दोघांचा हाल बघायला गेलो आणि दोघांना पण मोठ्या दारानं विट्या बसल्या ढवळेश्वर गावाची माहिती द्यायला चालू केलं. त्यामुळे दोघांनी पण कुस्तीचा नाद सोडला आणि चमत्कार करत दोघं पण एकदम हवेतनं प्लेटमध्ये माझ्या समोर येऊन पोचली. दिसाय chicken 65 एवढं देखणं दिसत होतं की त्याला बघून नुसतं खाऊन संपू वाटत नव्हतं. पण इतका मोह माझा आवरता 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 झाला की त्याला खाल्ल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच राहिला नाही. त्यामुळे जाग्यावर प्लेट सकट 65ची उचल बांगडी केली आणि त्यातला एक 65चा तुकडा घेतला आणि डायरेक्ट तोंडात टाकला. आ हा हा हा, काय भारी लागत होतं. आता कोणाच्या बाला भीतोय मी, असं म्हणत कांदा आणि लिंबूच्या 65 वर टिपऱ्या चालू केल्या. आणि माझ्या स्टाईलमध्ये सेल्फीचा कॅमेरा ऑन करून फक्त एकटाच मी 65 वर दणका उठवला. आणि ही सगळं बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, म्हणून मी सगळं 65 संपवायच्या अगोदर एक तुकडा तुम्हाला समोर जवळच्या जवळ घेऊन दाखवा म्हटलं, म्हणजे तुम्हाला पण एकदा आपल्या हॉटेलला येऊन 65 खायची इच्छा झालीच पाहिजे. तर मग कसा वाटला आपल्या 65चा व्हिडिओ लगेच सांगा.